संविधान प्रतिकृती शिल्प लवकरच बसविण्यात येणार, मनपा आयुक्त धैर्यशील जाधव. संविधान प्रतिकृती शिल्प बसविण्याच्या मागणीसाठी कचरूदादा गोडबोले यांनी उपोषण सुरू केले होते. या उपोषणाची दखल घेऊन महानगरपालिका आयुक्त धैर्यशील जाधव यांनी आज मनपात उपोषणार्थीसह आंबेडकरी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावली होती. सदरील बैठकीत सकारात्मक चर्चा झाली. मार्च महिन्याच्या अखेरीस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोर नवीन संविधान प्रतिकृती शिल्प बसवून भव्य दिव्य कार्यक्रम घेऊन पालकमंत्री यांच्या उपस्थितीत अनावरण सोहळा घेण्यासंदर्भात जिल्हाधिकारी यांच्यासोबत चर्चा सुरू असल्याचे मनपा आयुक्त धैर्यशील जाधव यांनी बैठकीत सांगितले. शिष्टमंडळाने आयुक्तांना काही सूचना केल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याभोवती संरक्षण भिंती लगत सध्याचे स्टील खांब काढून डिझाईनचे लोखंडी खांब बसविणे, हौदात कायमस्वरूपी पाणी ठेवण्यासाठी खंडित केलेली पाईपलाईन दुरुस्त करून जोडणे, संविधान स्टँडची उंची वाढवून फायबर काचेच्या बॉक्समध्ये ठेवणे आदी विषयावर चर्चा झाली. या बैठकीस कचरूदादा गोडबोले, संजय बगाटे, पंडित टोमके, धोंडीराज खेडकर, महेंद्र सानके, भूषण मोरे, निवृत्ती वाघमारे, अरुण गायकवाड, बाळासाहेब बो गोडबोले, सचिन कांबळे आदींची उपस्थिती होती.